नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की तुम्ही कोणतेही पीक लागवड केलेले असेल, मग ते पीक गहू असेल, हरभरा असेल किंवा ऊस असेल, तर प्रत्येक शेतकऱ्याचा प्रश्न असतो की जास्तीत जास्त फुटवे येण्यासाठी आपण कोणती फवारणी किंवा कोणते खत व्यवस्थापन केले पाहिजे. तर बरेच शेतकरी खूप महागड्या स्वरूपात म्हणजेच फवारणी किंवा खत व्यवस्थापन करतात. त्याने काय होतं, आपलं खूप मोठ्या प्रमाणात खर्च होतो आणि उत्पन्नात देखील घट येते. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण असा काही जबरदस्त फॉर्मुला बघणार आहोत जेणेकरून आपल्याला खर्च नाहीच्या बरोबर म्हणजेच येणार आहे. म्हणजेच आपल्याला विदाऊट खर्च म्हणजे जबरदस्त कॉम्बिनेशन फॉर्मुला या ठिकाणी ट्राय करणार आहोत, जेणेकरून आपल्याला कोणत्याच महागड्या स्वरूपात फवारणी करण्याची आवश्यकता नाहीये, तसेच महागड्या स्वरूपात खत व्यवस्थापन देखील करण्याची आवश्यकता नाहीये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूप अभ्यासपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि व्हिडिओ पोस्ट करण्याचा दृष्टिकोन माझा एवढाच आहे, जे काही आपले गरजू शेतकरी असतील, गरीब शेतकरी असतील, त्यांचा खर्च वाचून उत्पादन वाढावं हाच माझा प्रयत्न आहे. तर या प्रयत्नास मी तत्पर आहे, त्यासाठीच मी हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ वायफळ बडबड म्हणून स्किप करू नका, संपूर्ण बघा, तुमच्यासाठी मोलाचा व्हिडिओ आहे. तसेच मित्रांनो, चला तर मग आपण बघूया असा कोणता जबरदस्त कॉम्बिनेशन फॉर्मुला आहे जे तुमच्या कोणत्याही पिकांमध्ये जबरदस्त असे फुटवे जेणेकरून आठ दिवसात वाढवेल. मित्रांनो, त्यासाठी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत. तर हा कॉम्बिनेशन फॉर्मुला वापर करणार आहोत, तर त्या फॉर्म्युलासाठी आपल्याला घरगुतीच वस्तू घ्यायची आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला पन्नास लिटरचा एक ड्रम घ्यायचा आहे आणि पन्नास लिटरच्या ड्रममध्ये आपल्याला पन्नास लिटर एवढं पाणी घ्यायचं आहे. तर पन्नास लिटर पाण्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे देशी गाईच्या शेणापासून बनवलेल्या गौऱ्या. तर मित्रांनो, ह्या गौऱ्या जेवढ्या जुन्या गौऱ्या असतील तेवढाच हा फॉर्मुला जबरदस्त असा काम करणार आहे. तर पन्नास लिटर पाण्यासाठी आपल्याला जवळपास सात किलो एवढ्या गौऱ्या घ्यायच्या आहे आणि त्याचे तुकडे करून आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहे. मित्रांनो, याच्यात दुसरी वस्तू आपल्याला ॲड करायची आहे ती म्हणजे देशी गाईचे गोमूत्र. आपल्याला एक लिटर एवढे देशी गाईचं गोमूत्र पन्नास लिटर पाण्यासाठी वापर करायचं आहे. तर मित्रांनो, आपण जे काही देशी गाईचं गोमूत्र यात घेत आहोत तर ते देशी गाईचं गोमूत्र एक अँटीबायोटिक म्हणून आपल्याला या कॉम्बिनेशनमध्ये वर्क करणार आहे. तसेच मित्रांनो, गौऱ्या हे ॲमिनो ॲसिड तयार करण्याचं काम करतात. बरेच शेतकरी महागड्या स्वरूपात म्हणजेच रासायनिक औषधासाठी आपण ॲमिनो ॲसिडसाठी घरगुती वापरातून म्हणजेच गौरीचा वापर करू शकतो. बरेच जण म्हणजे महागड्या स्वरूपात रासायनिक औषधी आणतात ते फक्त ॲमिनो ॲसिडसाठी, तर आपण गौरींचा वापर करूनच घरी घरच्या घरी म्हणजेच ॲमिनो ॲसिड म्हणजे बनवू शकतो. याच्यामुळे पीक जबरदस्त हिरवीगार म्हणजेच काळोखी यायला मदत होते, म्हणजेच काय क्लोरोफिल वाढण्यास म्हणजेच मदत होते. त्यासाठी आपण या ठिकाणी गौऱ्या घेतलेल्या आहेत. तसेच पिकांना जे काही सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज असते तर ते सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज या गौऱ्यांमधून भरून निघते. तसेच पिकाचे जे काही पोषण आहे ते जोरदार पद्धतीने होत असतं. तर आता याच्यात आपण तिसरं कॉम्बिनेशन ॲड करणार आहोत ते म्हणजेच गूळ. तर गूळ घेताना आपल्याला सेंद्रिय गूळ घ्यायचा आहे. आपल्याला किराणा दुकानावर उपलब्ध होऊन जातं. सेंद्रिय गूळ म्हणजेच काळ्या कलरचा गूळ येतो, एकदम जुन्या पद्धतीचा म्हणजेच लोकल क्वालिटीचा आपल्याला गूळ या ठिकाणी घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपल्याला पन्नास लिटर पाणीसाठी या ठिकाणी चार किलो एवढा काळा गूळ घ्यायचा आहे. तर हे तिघं कॉम्बिनेशन घटक संपूर्ण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आपण पन्नास लिटर पाण्यासाठी घेतलेला आहे सात किलो गौऱ्या, चार किलो गूळ, एक लिटर गोमूत्र. तर मित्रांनो हे प्रमाण आपल्याला एक एकरसाठी वापर करायचं आहे. तर मित्रांनो हे मिश्रण आता आपल्याला सात ते आठ दिवस झाकून ठेवायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि सात ते आठ दिवसांनंतर हे द्रावण चांगल्या प्रकारे मिक्स होईल आणि स्टोरेजला ठेवल्यानंतर याच्यात म्हणजे चांगल्या प्रकारे बॅक्टेरियाची जी काही शक्ती आहे ती निर्माण होईल, म्हणजे बॅक्टेरियांची संख्या वाढेल. तर जेवढ्याच संख्येने म्हणजेच बॅक्टेरिया वाढेल तेवढेच जबरदस्त असं कोणत्याही प्लॉट असेल त्याच्यामध्ये फुटवे येतील, जोमदार वाढ होईल. तुम्ही सात ते आठ दिवसापेक्षा देखील म्हणजे अधिक हे मिश्रण झाकून ठेवू शकता. तर मित्रांनो तुम्ही जर पटपाण्याने म्हणजे दांडाने जर पाणी देत असणार तर आपल्याला हे मिश्रण ड्रमला नळ सिस्टम करायची आहे आणि नळ सिस्टमद्वारे म्हणजे दांडाने पाणी दे देणार आहोत तिथं नळाच्या साहाय्याने म्हणजे आपल्याला हे मिश्रण द्यायचं आहे. तर मित्रांनो तसेच आपण जर ठिबक केलेली असेल, ड्रिप केलेली असेल तर आपण हे मिश्रण चांगल्या प्रकारे गाळून घ्यायचं आहे आणि ड्रिपने देखील आपण हे देऊ शकतो. तसेच जर तुम्ही स्प्रिंकलरने जर पाण्याचं प्रमाण देत असणार तर आपल्याला स्प्रिंकलरसुद्धा सेंचुरी जॉईन करून ते जॉईन केल्यानंतर हे मिश्रण कोणत्याही पिकाला आपण देऊ शकतो. तर मित्रांनो एक वेळ हा प्रयोग नक्कीच करून बघा, जबरदस्त असा कॉम्बिनेशन फॉर्मुला आहे, जबरदस्त असा तुम्हाला रिझल्ट या फॉर्मुला देऊन जाणार आहे. मार्केटमध्ये महागड्या स्वरूपात फवारणी घेत असणार तर फवारणी घेऊ नका, एक वेळ हा घरगुती पद्धतीचा फॉर्मुला वापर करून बघा. आणि मित्रांनो तुम्हाला कोणत्याही पिकांमध्ये जबरदस्त उत्पादन वाढवायचं असेल तर अगदी कमी खर्चात प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये संपूर्ण पिकाची माहिती दिलेली आहे. इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, तुम्ही अमृत पॅटर्न सर्च करून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेल्या शेतकऱ्यांचे फीडबॅक देखील बघू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, शेअर करा जास्तीत जास्त आपल्या गरीब आणि गरजू शेतकऱ्यांपर्यंत. भेटूया मित्रांनो अशाच पुढील महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.